नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आता कापसाच्या भावामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर चढउतार आहेत, कारण हे जागतिक बाजाराचं काम आहे आणि कापसाचं खूप मोठं मार्केट आहे. त्यामुळं मग थोडंसं चढउतार चढउतार होतच राहत आहे. कारण पाठीमागं चौऱ्याऐंशी पार केला होता, त्यानंतर परत थोडंसं काय झालेलं आहे, कमी झालेलं आहे, थोडंसं हळूहळू कमी झालेलं आहे. आणि शे शे शेतकऱ्याच्या तर अशा पल्लवी झालेल्या आहेत की आणखीन काय होणार आहे, कापूस वाढणार आहे. कापूस एखाद्या वेळेस नऊ हजारही होऊ शकतो असं क- शेतकऱ्यांच्या मनामध्ये विचार येऊ लागलेले आहेत. पण सध्या तरी कापसाचा आणखीन काय झालेले आहे, तर भाव स्थिर झालेले आहेत, म्हणजे कमी झालेले आहेत असं म्हणावं लागेल. कारण जे होता चौऱ्याऐंशी त्र्याऐंशीमधून थोडंसं कमी कमी होत परत आठ हजाराकडं आला. आठ हजारातून परत आता एकोणऐंशी म्हणजे सात हजार नऊशे रुपयाचं काय झालेलं आहे भाव, म्हणजे सध्या आजचे झालेले आहेत असं म्हणलं तरी काही अडचण नाही. कारण थोडंसं मार्केट काय व्हायला लागलेलं आहे, रिवर्स झालेलं आहे, त्यामध्ये चढ उतार म्हणजे बदल होत चाललेला आहे. मग ज्या शेतकऱ्याकडे काय ज्यांना काही कापूस विकायचा असेल तर थोडंसं थांबून ते विकला तरी काही अडचण नाही, कारण आणखीन भावामध्ये जे बदल होऊ शकतो काही कधी काळी. त्यामुळं मग काय करायचं आहे, ज्या शेतकऱ्याकडे कापूस असेल त्यांनी थोडंसं थांबून विकला तरी काही अडचण नाही, कारण भावामध्ये दर दिवस थोडंफार थोडंफार बदल होत चाललेला आहे. कधी काळी आठ हजाराच्याही पुढं गेलं होतं आणि त्यानंतर मग आज परत आठ हजाराच्याही पाठीमागं काय झालेलं आहे, कापसाचे भाव रिवर्स व्हायला लागलेले आहेत. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांना थोडंसं काही कापूस विकण्याची घाई नसेल त्यांनी थोडंसं थांबून विकला तरी काही अडचण नाही. कापसामध्ये आणखीन थोडेसे एक आठ दहा दिवसामध्ये बदल होतील असे आशा आहे असं म्हणावं लागेल. कारण होऊ शकतात कापूस आयात शुल्काच्या थोडंसं जास्त अकरा टक्के लावल्याने मग थोडंसं काय झालेलं आहे, कापसामध्येही बदल झालेला आहे. आणि पहिला जे आयात शुल्क झिरो होता तेव्हा तेव्हा त्या टायमाला एकोणसत्तर सत्तर असाच कापूस होता आणि त्यानंतर परत आता आयात शुल्क तीन महिन्यासाठी वाढवलेले असल्याकारणानं मग आणखीन कापसामध्ये भावामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर काय झालेले आहेत, बदल झालेले आहेत. असे बदल होत चालणार आहेत. आता संक्रांतीचा सण झाला, थोडंसं संक्रांतीच्या सणाला थोडासा भावामध्ये काय मायनसच येत असं म्हणावं लागेल, कारण कमी होत असतात. आणि त्याच्यानंतर मग आणखीन थोडे एक वीस तारखे वीस पंचवीस तारखेच्या जानेवारी एंडिंगपर्यंतपासून पुढं थोडंसं काय होणार आहे, भावामध्ये मार्चपर्यंत थोडंसं मार्केट बऱ्यापैकी राहणार आहे. आठच्या भोवताली काय होणार आहे राहीन किंवा मग आठच्याही पुढंही जाऊ शकतो. आणि आयात शुल्क आणखीन जर तीन महिने झाल्यानंतर जर आयात शुल्क अकरा टक्क्याहून वीस टक्के केला तर कापूस नऊ हजारही पार होऊ शकतो.
तसं काही नाही, आणखीन तीन महिनेपर्यंत तरी अकरा टक्केच आहे आणि तीन महिन्याच्या नंतर मग आणखीन वाढू शकतो, पण तो तत्पूर्वी आता अद्याप काही सांगता येत नाही, कारण सध्या जो अकरा टक्के आहे शुल्क आहे त्या हिशोबाने आठ हजाराच्या लेवलने कापूस राहणार आहे. त्यामुळं मग ज्या शेतकऱ्यांना कापूस विकायचा असेल तर आता एकोणऐंशी आठ हजाराच्या आसपास कापूस आहे ते शेतकरी विकू शकतात. ज्यांना काही घाई वगैरे नसेल त्यांनी थोडंसं थांबून काय केलं आहे कापूस विकला तरी काही अडचण नाही, कारण भावामध्ये थोडेसे चेंज होत चालले आहेत, बदल होत चाललेले आहेत. आणि एखाद्या बऱ्याच शेतकऱ्याकडे काय बऱ्याच शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे, सी सी आयला कापूस काय केलेला आहे विकलेला आहे. तर मग सा हमी भावामध्ये मग शासनाचा जो हमी भाव आहे सात हजार पाचशे सहाशे, काही शेतकऱ्याला सत्याहत्तरपर्यंत काही भाव लागलेला आहे, काहींचा सात हजार दोनशे तीनशे असा भाव लागलेला आहे. आणि त्यामध्ये मग बरेच शासनाने काय केलेलं आहे तर कापूस उचललेला आहे. आता नंतर थोडंसं सी सी आय काय झालेले आहे, शासकीय कापूस कापूस खरेदी केंद्र हे थोडंसं थांबलेलं आहे, कारण खाजगी बाजार समित्या काय झालेलं आहे कापसाचे भाव वधारल्याने शासन जे कापूस खरेदी करत होतं त्याकडे थोडंसं आता शेतकऱ्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे आणि खाजगीमध्ये काय केलेलं आहे कापूस विकण्यास सुरू शेतकऱ्यांनी सुरुवात केलेली आहे. मग सध्या आता बाजार भावात थोडंसं काही चढ उतार आहे आणि थोडेसे आजचे आता कमी झालेले आहेत भाव, मला असं म्हणजे झालेलेच आहेत आठ हजाराच्या आतमध्ये शंभरने कमी होत आणि आणखीन थोडंसं वाढूही शकतं आहे, आणखीन एक दोन दिवसांनी त्याच्यामध्ये बदलही होऊ शकतो, कारण हा जागतिक मार्केट आहे असं म्हणावं लागेल. कापसाचं खूप मोठं मार्केट असल्या कारणानं त्याच्यामध्ये चढ उतार चढ उतार हा सारखाच होत राहत असतो. मग ज्या शेतकऱ्याकडे कापूस असेल त्यांनी थोडंसं घाई गडबड न करता थोडंसं वेळ घेऊन जरी कापूस विकला तरी काही अडचण नाही. धन्यवाद.